नाही, शांत झाल्याशिवाय नाही ओपन.
एवढं जाऊचं ना प्रॉब्लेम भियायला कसं.
जी पी एस फोटो घेऊन ठेवतो गुगल याच्यावर.
थोडं लांब राहूया म्हणजे.
हां, थोडं लांब आला बघू.
काय काय समजणार नाही.
हां, प्रथमेश, काय घडलं एकंदरीत?
एक आम्ही हे ह्याला सतीचावडीला जात होता कल्पेश एका सोडायला, त्यावेळी त्याला दिसले कुत्र्यांनी खवले मांजर आणि हे करत होता.
हं.
खवले मांजराला कुत्रे काहीतरी हे त्रास देत होते. त्या आपलं लिंगाची रायच्या साईडला हॉटेल आहे त्या ठिकाणी. तेव्हा मग त्यांनी मला कॉल केला. कॉल केल्यानंतर तिथे जाऊन आम्ही चेक केलं असतं खवले मांजर होतं. खवले मांजर आमच्याकडे पिशवी नव्हती म्हणून प्रफुल्ल म्हणून आहे हॉटेलचा ओनर, तो त्याला पिशवी घेऊन बोलवलं आणि डिपार्टमेंटला कॉल केलं मी मॅडमांना आणि सरांना. तेव्हा मग तिथून घेऊन मी इथे आलो आपल्या फॉरेस्ट चेकपोस्टला.
डॉक्टरला दाखवून इकडं.
हं. ओके, याची वैद्यकीय तपासणी वगैरे केली
होय.
हो
आणि ते योग्य आहे, व्यवस्थित
ओके म्हटल्यानंतर रिटर्न.
हो,
होय.
आहे, म्हणून आता तुम्ही सोडायला जंगलामध्ये घेऊन आलाय.
सुरक्षित आहे. हो
ओके ओके आपण रेस्क्यू टीमसाठी काम करता, बरोबर?
हो हो.
अं, काय रेस्क्यू टीमचं नाव आपल्या?
जलद कृती दल, वन विभाग सावंतवाडी.
वन वन विभाग. ओके.
हो.